स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समाजकल्याण विभागाचे जे पेपर झाले होते तर त्या पेपरची जी रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाली आहे तर त्या रिस्पॉन्स शीटनुसार या ठिकाणी प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ओके, या ठिकाणी पहिला प्रश्न बघा, या ठिकाणी काय आहे तर पुढील वाक्याचे उद्गारार्थी वाक्य करायला सांगितलं होतं. ओके, पहा, पुढील वाक्याचे उद्गारार्थी वाक्य करा. सावीचा आवाज सुरेख असावा. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय देण्यात आलेलं आहे तर या ठिकाणी किती सुंदर आवाज आहे सावीचा हे या ठिकाणी याचं उद्गारार्थी वाक्य आहे. ओके, हेच या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रो विद्यार्थी मित्रो चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आहे, वाक्यातून जेव्हा बोलणाऱ्याचा हर्ष, क्रोध, आश्चर्य यासारखे उत्कट भाव व्यक्त होतात त्यावेळी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? तर अशावेळी उद्गारवाचक चिन्ह वापरतात. ओके, हेच या प्रश्नाचं उत्तर आहे आणि हे योग्य असं दिलेलं आहे विद्यार्थी मित्रो. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अस्तमान. ओके, अस्तमान या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा होता. अस्तमान या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा होता. तर अस्तमान या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे तर अस्ताची वेळ. ओके, हे या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. अस्तमानचं काय? अस्ताची वेळ हे या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, तुरुंगाधिकाऱ्यांनी चोराला तुरुंगात पाठवले या वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा, तुरुंगाधिकाऱ्यांनी चोराला तुरुंगात पाठवले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. कर्तरी, सकर्मक कर्तरी, भावे की कर्मणी? तर हा होता विद्यार्थी मित्र कोणता? भावे प्रयोग. ओके, तुरुंगाधिकाऱ्यांनी चोराला तुरुंगात पाठविले. या ठिकाणी आपण ट्रिक देखील या ठिकाणी बघितली होती की क्रियापदाच्या शेवटी जे असतं क्रियापदाला मात्रा ज्यावेळेस येते अशा वेळी जो आहे हा भावे प्रयोग हा होत असतो. ओके, बघा नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, अयोग्य पर्याय असणारी विरुद्धार्थी शब्दजोडी ओळखायची आहे. जुनं कोमल, झोकदार बावळा, टर वाहवा, झिरझिरीत पारदर्शक. तर या ठिकाणी शब्दजोडी या ठिकाणी विरुद्धार्थी असणारी अयोग्य कोणती आहे तर झिरझिर पारदर्शक ही या ठिकाणी अयोग्य पर्याय असणारी आहे. झिरझिर म्हणजेच पारदर्शक. ओके, तर हे काय आहे? समानार्थी आहे. तर हे शब्द काय आहे तर हे समानार्थी झाले. या ठिकाणी आपल्याला ओळखायचे होते विरुद्धार्थी, तर हे समानार्थी आहे, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर झिरझिर पारदर्शक हे या ठिकाणी आहे. ओके, बाकी विरुद्धार्थी आहे तर जुनं कोमल, झोकदार बावळा, टरवाहवा हे सर्व विरुद्धार्थी आहेत. ओके, चला पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पहा, खालील दिलेल्या वाक्याचा प्रकार ओळखा. विटी दांडूचा खेळ अलीकडे फारसा खेळला जात नाही. तर या ठिकाणी हे कोणतं वाक्य आहे तर विद्यार्थी मित्र हे विधानार्थी वाक्य आहे. ओके, विटी दांडूचा खेळ जो आहे हा अलीकडे फारसा खेळला जात नाही, म्हणजे या ठिकाणी विधान केलेलं आहे, तर हे या ठिकाणी विधानार्थी वाक्य आहे. विद्यार्थी मित्रो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या ठिकाणी आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. ओके, याकरता सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे इंग्लिश सेक्शन या ठिकाणी आपण बघतोय. तर बघा, select the most appropriate article in the fill in the blanks. Okay, if no article is required, select no article required. बघा, या ठिकाणी योग्य ते आर्टिकल या ठिकाणी आपल्याला वार वापरायचं होतं. जर आर्टिकल कुठलंच लागलं त्या ठिकाणी नो आर्टिकल सिलेक्ट करायचं होतं. बघा, the professor introduced, okay, the professor introduced blank या ठिकाणी ground breaking concept in her recent publication. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी या ठिकाणी कोणतं आर्टिकल लागते? या ठिकाणी ए हे आर्टिकल लागते. ओके, बघा, आता प्रोफेसरने या ठिकाणी इंट्रोड्यूस केलं आहे, काय केलं आहे तर एक ground breaking concept, okay, for recent publication, म्हणजेच नवीन पब्लिकेशनसाठी या ठिकाणी एक अद्भुत अशी या ठिकाणी संकल्पना त्यांनी काय तर ही इंट्रोड्यूस केलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ए या ठिकाणी ओके हे आर्टिकल लागलेलं आहे विद्यार्थी मित्र. चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. Select the correct article. Okay, आर्टिकलवरतीच या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. ओके, जर आर्टिकल असेल तर आर्टिकल टाकायचं आणि नसेल तर no article. Okay, dash artist must have patient, okay, patience to perseverance to create a masterpiece. या ठिकाणी विद्यार्थी मित्रो अँड, ओके, बघा या ठिकाणी सगळ्यात सोपं होतं कन्सोनंट साऊंड आणि ओवेल्स आपण म्हटलं आहे. ओवेल्स कोणकोणते आहेत? A E I O U. Okay, ही पाच ओवेल्स म्हणजे हे पाच स्वर जर असेल, जर त्याच्या आधी कोणतं लागते तर त्या ठिकाणी ॲन लागत असतं. ओके, बघा स्वर जर असतील तर अशा वेळी ॲन आर्टिकल लागत असतं. मग आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी जे आहे आर्टिस्ट हा शब्द जो आलेला आहे. ओके, कोणता? आर्टिस्ट. आता आर्टिस्टची सुरुवात आहे ए पासून. ओके, ए म्हणजे ओवेल लागलेला आहे आणि ओवेल ए असल्यामुळे या ठिकाणी ॲन हे या ठिकाणी योग्य असं उत्तर राहील. ओके, ॲन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. Okay, an artist must have patience to perseverance to create a masterpiece. Okay, हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे select the most appropriate question, okay, in the fill in the blanks. बघा डॅश या ठिकाणी the dash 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 fairy was born out of a dandelion. Okay, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र प्रिटी लिटिल ग्रीन. ओके, काय आहे? Pretty little ग्रीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, ऑप्शन नंबर एक या ठिकाणी या पर्यायाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, Select the option that can be use as one word substitution. बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशनवरती या ठिकाणी प्रश्न आहे. काय आहे? In the play the character deliver a speech of himself. Okay, बघा या ठिकाणी इम्पॉर्टंट काय? अ स्पीच ऑफ हिमसेल्फ. या ठिकाणी स्वतः केलेलं भाषण म्हणजे स्वगत या ठिकाणी अ स्पीच ऑफ हिमसेल्फ. मग आता काय असणार आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो? स्वगत जे आहे, स्वतः केलेलं भाषण याला काय म्हणतात? बघा, स्वगत स्वतः एकटं ज्यावेळेस असतं त्यावेळेस सोलो. ओके, याच्यासाठी काय सोलो हा शब्द लक्षात ठेवायचा. मग या ठिकाणी सोलो क्वाय, ओके, सोलो क्वाय हे जे आहे या ठिकाणी सॉल्युल क्वाय हे या ठिकाणी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आपल्याला या ठिकाणी अशा ट्रिक्स देखील यूज करून या ठिकाणी प्रश्नांची योग्य अशी उत्तरे आपण काढू शकतो विद्यार्थी मित्रो. अशा ट्रिक तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत आणि याकरता तुम्हाला जे आहे आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. पुढचं सेक्शन बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रो. Select the most appropriate conjunction. Okay, conjunction म्हणजे काय तर उभयान्वयी अव्यय. ओके, उभयान्वयी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे विद्यार्थी मित्र. ओके, उभयान्वयी अव्यय. ओके, चला या ठिकाणी पहा मोस्ट अप्रोप्राईट कंजक्शन म्हटलेलं आहे तर काय, the project was delay dash the team work delay diligently to meet the deadline. बघा याचं काय, प्रोजेक्ट डिले होत आहे कारण त्यांची टीम हे डेडलाईनपेक्षा खूप याने काम करत आहे. ओके, डेडलाईनच्या हिशोबाने खूप स्लो काम करत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय, डिस्पाईट. ओके, काय डिस्पाईट हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आलेलं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. Next question will be here. Okay, select the most appropriate option. Okay, चला योग्य असं ऑप्शन या ठिकाणी निवडायचं होतं. The book is available in the library. Okay, बघा आपण काय म्हणतो, the books is available in the library. Books कुठं असतात? लायब्ररीच्या आतमध्ये, आतमध्ये असतात. त्याच्यामुळे या ठिकाणी इन हे ॲप्रोप्राईट आपण या ठिकाणी योग्य असं उत्तर म्हणू शकतो. ओके, इन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला in the library can be check by another member. Okay, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. तत्पूर्वी ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा आहे. Next question will be here. बघा या ठिकाणी general knowledge and current affairs. Okay, general knowledge आणि करंट अफेअरवरती आधारित प्रश्न या ठिकाणी आहेत. बघा खालीलपैकी विद्यार्थी मित्रो, खालीलपैकी कोणता खेळाडू आहे?
ओके, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने गुडगाव येथे झालेल्या एकसष्टव्या राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत विजय मिळवला? Okay, Rajiv Kamaraj, G M Karthik Venkataraman हे या प्रश्नाचं उत्तर आहे. कोण आहे? जी एम कार्तिक व्यंकटरमन यांनी मिळवलेलं आहे. ओके, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, हॅबरबॉश. ओके, प्रश्न काय? हॅबरबॉश प्रक्रियेचे प्राथमिक कार्य काय? तर याचं आहे नायट्रोजन आणि हायड्रोजन एकत्र करून अमोनियाचे संश्लेषण करणे. काय आहे? नायट्रोजन आणि हायड्रोजन यांचे एकत्र करून जे आहे अमोनिया, त्याच्यामधील अमोनियाचं संश्लेषण करणे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहे, दोन हजार चोवीसच्या महिन्यामध्ये, ओके, ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या महिन्यात सी एट क्रिकेटर पुरस्कारांच्या सव्वीसव्या पर्वात कोणत्या क्रिकेटपटूला वर्षातील सर्वोत्तम एकदिवसीय फलंदाज म्हणून सन्मानित करण्यात आले? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे विराट कोहली. ओके, काय आहे? विराट कोहली जे आहे यांना जर्सी नंबर एटीन जो आहे हा सर्वोत्कृष्ट एकदिवसीय फलंदाज म्हणून याला सन्मानित करण्यात आलेलं होतं. ओके, चला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, दोन हजार एकोणवीस या वर्षी दोन हजार एकोणीस या वर्षी स्वयंपूर्ण राज्यातून संघराज्य शासित प्रदेशात रूपांतरित झाल्यानंतर सहा वर्षांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दोन हजार चोवीस या वर्षी निवडून आलेले सरकार शपथ घेत आहे? तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी माहिती आहे दोन हजार एकोणीसमध्ये जो संघराज्यातून जे आहे या ठिकाणी राज्यामधून संघराज्यात रूपांतर झालं तर ते म्हणजे जम्मू काश्मीरचं. ओके, आर्टिकल जे आहे आर्टिकल तीनशे सत्तर या ठिकाणी रद्द केल्यानंतर राज्याचा दर्जा त्या ठिकाणी जो आहे काढून घेण्यात आला आणि त्या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश म्हणून जम्मू काश्मीरला त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. ओके, जम्मू काश्मीर आणि लडाख या ठिकाणी हे दोन. तर याच्यामध्ये काय दोन हजार चोवीसमध्ये जे आहे नवीन सरकार त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. ओके, जम्मू काश्मीर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, जम्मू आणि काश्मीर. पुढील प्रश्न बघा, भारत सरकारने कोणत्या महिन्यात भारत सरकारने कोणत्या महिन्यात जल प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा दोन हजार चोवीस जो आहे हा लागू केला? हा कोणत्या महिन्यात केला तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये. कधी? फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी लागू केला होता. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे नीती आयोगासंदर्भात. नीती आयोगाने लागू केलेल्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी S D G index, okay, जो आहे इंडिया अहवालानुसार दोन हजार तेवीस चोवीस ह्या वर्षाची भारताची एकंदरीत म्हणजेच जी शाश्वत विकास ध्येय आहे, ओके, ती कोणती, तर किती होती? एकाहत्तर आहेत. ओके, हे कॉमन फॅक्ट आहे, हा पाठच असू द्यायचा. शाश्वत विकास ध्येय भारताची किती आहेत नीती आयोगानुसार तर एकाहत्तर आहेत. किती आहेत? एकाहत्तर आहेत. विद्यार्थी मित्रो, अजूनही सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचं सेक्शन आहे math and intelligent test. Okay, बघा याच्यामध्ये काय, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र एका फलंदाजाने त्या चौदा डावात अठ्ठ्याऐंशी धावा केल्या, त्याची सरासरी दोन निवडली, तर चौदाव्या डावानंतर त्याची सरासरी किती होती? बासष्ट. किती होती? बासष्ट. हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो बघा या पद्धतीनं आपण या ठिकाणी काही प्रश्न बघितलेले आहेत. आता याचं सविस्तर विश्लेषण जे आहे मॅथ्स संदर्भात आपण नेक्स्ट सेशनमध्ये घेऊया. तत्पूर्वी काय, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, ओके, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.